Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये शक्य तितक्या लवकर विधानसभा निवडणुका घेण्यास आम्ही बांधील आहोत. तीस सप्टेंबरच्या आत निवडणूक घेण्यासंदर्भात आयोग पावले टाकत आहे, असे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी शुक्रवारी सांगितले. देशांतर्गत व बाह्य शक्तींना निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण करून देणार नाही, असे ते म्हणाले. असे झाल्यास महाराष्ट्राच्या आधी जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक होतील. आयोगाच्या शिष्टमंडळाने जम्मू काश्मीरचा दोन दिवसाचा दौरा केला. या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा निवडणुका घेण्याच्या दृष्टीने किती अनुकूल वातावरण आहे, पूर्वतयारीसाठी किती वेळ लागेल, या सर्व गोष्टींचा निवडणूक आयोगाने आढावा घेतला. अनुसूचित जाती जमाती यांना आरक्षण देताना क्रिमिलेयरची कुठलीही तरतुदी नाही. संविधानानुसार जे आरक्षण दिले जात होते तेच यापुढे सुरू राहील, असा निर्णय एनडीए सरकारच्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आला. एस सी एस टी आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर केंद्र सरकारच्या कॅबिनेटची बैठक पार पडली. कॅबिनेट बैठकीनंतर मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की सुप्रीम कोर्टाने आरक्षणाबाबत जो निर्णय दिला आहे त्यात एस सी आणि एस टी वर्गासाठी काही सूचना दिल्या आहेत. एनडीए बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेल्या संविधानाशी कटिबद्ध आहे. संविधानात क्रिमिलेयरची तरतुदी नाही, त्यामुळे संविधानानुसारच एस सी एस टी आरक्षण कायम ठेवले जाईल, असं त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आठ रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी तीन ओडिशासाठी आहे. पश्चिम ओरिसा ते दक्षिण ओरिसापर्यंत पर्यटन, नोकऱ्या आणि खजिन सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून याला महत्त्व आहे. आदिवासी बहुल भागात लोकांना रोजगार मिळेल आणि आर्थिक विकास होईल. विक्रमशील आणि काटेरियापर्यंत गंगेवर दुहेरी मार्गाचा पूल बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्रात मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रासाठी जळगाव ते जालना या नवीन लाईनच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. दिल्लीमध्ये घोटाळा प्रकरणी गेल्या सतरा महिन्यापासून तिहार तुरुंगात कैद असलेल्या आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अखेर जामीन मिळाला. जामिनाची प्रत मिळाल्यानंतर तिहार प्रशासनाने सायंकाळी त्यांची सुटका केली. यावेळी तुरुंगाबाहेर आपच्या मंत्र्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी सिसोदिया यांचे जंगी स्वागत केले. दरम्यान बाहेर येताच सिसोदिया यांनी थेट केंद्र सरकारवर निशाणा साधला. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर मनीष सिसोदिया यांनी इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा दिला. यावेळी ते म्हणाले, हुकुमशाहीने मला तुरुंगात टाकले होते, पण बाबासाहेबांच्या संविधानाने बाहेर काढले. कोणत्याही हुकुमशाही सरकारने संविधानाचा दुरुपयोग करू नये असे बाबासाहेबांचे स्वप्न होते. आता याच संविधानाच्या ताकदीने अरविंद केजरीवालही बाहेर येतील, अशी प्रतिक्रिया सिसोदिया यांनी दिली आहे.
बांगलादेशात सध्या हाहाकार माजला असून या ठिकाणी हिंसक आंदोलनकर्ते हिंदूंना लक्ष्य करत आहे. हिंदू समुदायाची घरे, मंदिरांवर बांगलादेशात हल्ले सुरू आहेत. त्यामुळे बांगलादेशात राहणारा हिंदू भारत बांगलादेश सीमेवर कूचबिहार जिल्ह्यातील काटेरी ताऱ्यांच्या पलीकडे मोठ्या संख्येने जमले आहे. ही परिस्थिती पाहता बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या एकशे सत्तावन्न तुकड्या सीमेवर तैनात करण्यात आल्या आहे. बांगलादेशात राहणारे हिंदू काटेरी ताऱ्यांपासून चारशे मीटर अंतरावर गैबंडा जिल्ह्यातील गेंडुगुरी देखवा गावात एकत्रित आले आहे. शुक्रवारी सकाळपासून हे लोक इथे जमण्यास सुरुवात झाली. दुसरीकडे कूचबिहारच्या सीमेपलीकडील शीतलकुलीच्या पठाणटुली गावात बी एस एफच्या जवानांची संख्या वाढवण्यात आली. या परिस्थितीवर जवान कडी नजर ठेवून आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बांगलादेशातील सध्याची परिस्थिती पाहता भारत बांगलादेश सीमेवरील सध्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी मोदी सरकारने एक समिती स्थापन केली आहे. भारतीय नागरिक, हिंदू आणि तिथे राहणाऱ्या इतर अल्पसंख्याक समुदायाच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी समिती बांगलादेशातील आपल्या समकक्ष अधिकाऱ्यांशी संवाद साधेल. ही समिती ए डी जी सीमा सुरक्षा दल पूर्व कमान यांच्या नेतृत्वाखालील असेल, असे अमित शहा यांनी ट्विटद्वारे म्हटलं आहे. बांगलादेशातील भारतीय आणि हिंदू समुदायाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, असं गृहमंत्र्यांनी स्पष्ट केले. ही समिती भारत बांगलादेश सीमेवरील सुरक्षा आणि परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे काम करते. बांगलादेशात नुकत्याच झालेल्या अशांततेच्या पार्श्वभूमीवर भारतीय नागरिक आणि अल्पसंख्याक समुदायाच्या सुरक्षिततेच्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आले आहे. चंद्रयान तीन मिशन यशस्वी ठरल्यानंतर भारत अवकाशात आपली उपस्थिती अधिक मजबूत करण्याच्या तयारीत आहे. गगनयान मोहीम सुरू केल्यानंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्थाने दोन हजार पस्तीस पर्यंत देशातील पहिले अंतराळ स्टेशन स्थापन करण्याची आणि दोन हजार चाळीस पर्यंत चंद्रावर मानव पाठवण्याची योजना आखली आहे. यासाठी इस्रोने तयारी सुरू केली असल्याची माहिती चंद्रयान तीन मोहीमचे प्रकल्प संचालक पी वीरामुथुले यांनी दिली. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेमध्ये गुरुवारी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यात आला, त्याप्रसंगी ते बोलत होते. अंतराळात अडकलेल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांच्या अडचणी वाढल्या आहेत. नासाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की बोईंग स्टारलाइनद्वारे जून महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेलेल्या सुनीता विल्यम्स यांच्या परतीच्या मार्गात मोठ्या अडचणी असल्यामुळे त्या थेट पुढील वर्षीच पृथ्वीवर परतू शकतात. एजन्सी आता सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना स्पेस एक्स स्पेसक्राफ्टच्या मदतीने पृथ्वीवर आणण्यासाठी पर्याय शोधत आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अवघ्या आठ दिवसात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर राहून परतणार होते, पण अचानक त्यांच्या परतीच्या मार्गात काही तांत्रिक अडचणी आल्या, ज्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून दोघेही अंतराळात अडकले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार आता ते दोघेही थेट दोन हजार पंचवीस मध्येच पृथ्वीवर परतू शकतात.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून तयारी केली जात आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला दिसत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या अनेक बैठका सुरू आहेत. तसेच प्रत्येक पक्षाकडून दावे प्रतिदावे केले जाऊ लागले आहेत. यातच आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या एकशे त्र्याऐंशी जागा जिंकून येतील असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. महाभ्रष्ट युती सरकारने राज्य दिवाळखोरीत काढले आहे. राज्यावर आठ लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर केला असून कर्ज काढून कंत्राटदारांचे खिसे भरणे व त्यातून टक्केवारींची मलाई खाण्याचे उद्योग सुरू आहे. सरकारकडे जनतेसाठी पैसे नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास पैसे नाही, पूरग्रस्तांना मदत करण्यास पैसे नाही, बेरोजगारांसाठी पैसे नाहीत, पण सरकारी योजनांच्या प्रचारासाठी मात्र कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी केली जात आहे. महायुती सरकारने जनतेच्या पैशाची उधळपट्टी थांबवावी आणि शिंदे, पवार, फडणवीस यांच्या पैशातून खर्च करावा अशी घणाघाती टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.